आता बातमी विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal यांनी दिलेल्या ऑफरची, कारण शिवसेनेतील एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर विधानसभा अध्यक्षांकडे सुनावणी सुरू झाली होती, त्यावेळीही Narhari Zirwal विधानसभा उपाध्यक्ष होते. दरम्यान शिवसेनेतील बंडाबाबतच्या सुनावणीवेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांना आपण भेटलो होतो असं स्वतः Narhari Zirwal यांनी सांगितलंय. तेव्हा बोलताना या सरकारचं काही खरं नाही, त्यामुळे आपण विधानसभा उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला हवा तसा निर्णय देतो, मात्र त्या बदल्यात आपल्याला मुख्यमंत्री करा अशी ऑफर आपण Jayant Patil यांना दिल्याचं स्वतः Narhari Zirwal यांनी सांगितलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे इतक्या महत्त्वाच्या विधानानंतर आलेल्या प्रतिक्रियांमुळे आता झिरवाळ यांनी सावधगिरीचा पवित्रा घेतलाय. आपण बोललो तो विनोदाचा भाग होता, पदाच्या खुर्चीवर बसून आपण काहीच बोललो नाही असा खुलासा झिरवाळांनी केला.
सगळ्यांचा आहे. तर मग आदिवासी पाटलांनाच सांगितलं होतं का त्यावेळेला काय म्हणे आता हे सरकारचं तर असं गडबड होते, काय करणार? तर म्हटलं एक करा भाऊ, मी तिथं बसेल राहील, तुम्हाला निर्णय माझ्या पद्धतीनं तुमच्या पद्धती तुम्हाला हवा असा देईल, पण मला मुख्यमंत्री करावं लागेल. सरकारची जर काही गडबड झाली, नव्याने सरकार स्थापन करण्याची वेळ आली तर मला मुख्यमंत्री करा म्हणे. मग मला काय, तर म्हटलं तुमचाही विचार आम्ही करू, एखाद्या चांगल्या पदावर घेऊ. असा तो विनोद होता. ते काल सांगताना त्यांनी सांगितलं का वरती मी निर्णय देईल, मग तुमच्या बाजूने जर दिला तर मला मुख्यमंत्री कराल का, असा विषय नव्हता तो. लॉबीत आम्ही बसून ती एक चेष्टामस्करी होती.
Zee चोवीस तास.